बीडच्या रेल्वेनं बजरंग बाप्पा आणि धनंजय मुंडेंना जवळ आणले, दोघांची सीट आजूबाजूला, घडाघडा बोलू लागले. बीड रेल्वे स्थानकाचे बुधवारी लोकार्पण करण्यात आले. आता बीडपर्यंत रेल्वे सेवा सुरू झाल्याने येथील सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. बीड रेल्वेच्या लोकार्पण सोहळ्यात धनंजय मुंडे आणि खासदार बजरंग सोनावणे हे व्यासपीठावर एकमेकांच्या बाजूला बसले. बीड लोकसभा निवडणुकीत मुंडे आणि बजरंग बाप्पा यांनी एकमेकांवर टीका केली, त्यामुळे त्यांच्यात वितुष्ट निर्माण झाले. मात्र बीडच्या रेल्वेने धनंजय मुंडे आणि बजरंग बाप्पा यांच्यातील संवाद पुन्हा सुरू केला. धनंजय मुंडे आणि बजरंग सोनवणे दोघेही एकमेकांशी गप्पा मारताना दिसून आले. धनंजय मुंडे आणि बजरंग सोनवणे हे दोघेही व्यासपीठावर बराच वेळ एकमेकांशी बोलत होते. धनंजय मुंडे आणि ajitpawar यांच्यामध्ये बजरंग सोनवणे यांची खुर्ची होती. बजरंग सोनवणे यांनी आपल्या भाषणात पंकजा मुंडे यांचा उल्लेख राज्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री असा केला आणि यावेळी उपस्थितांनी एकच गलका केला. बीड रेल्वेच्या लोकार्पण सोहळ्याला पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, ajitpawar, बजरंग सोनवणे हे उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Beed.